मूर्तिजापूर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी पीक विमा भरूनही कुठलीही मदत मिळाली नसल्याने हातात केवळ धुपाटणे आले आहे. तर तालुक्यामध्ये पावसाळ्यात झालेल्या अतिवृष्टी आणि सततच्या पावसामुळे खरीप हंगामातील पिकांचे प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे. यासाठी शेकडो शेतकऱ्यांनी पीक विमा काढला आहे, परंतु मोबदला म्हणून हातात फुटकी कवडीही मिळाली नसल्याने पीक विमा कवच केवळ शेतकऱ्यांसाठी मृगजळ ठरत आहे. सरकारने मोठा गाजावाजा करीत एक रुपयात पीक विमा योजनेची सुरुवात केली. मात्र पावसाळ्यामध्ये खरीपाच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन देखील विमा तर दूरच, नुकसान भरपाईसुद्धा शेतकऱ्यांना मिळाली नसल्यामुळे रब्बी हंगामासाठी पीक विमा का काढावा असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. गतवर्षी रब्बी पिकाचाही विमा शेतकऱ्यांनी उतरविला होता. मात्र तालुक्यातील काही मंडळात अत्यल्प विम्याची मदत देऊन सुद्धा बोळवण केली, तर काहींना छदामही मिळाला नाही. शेतकऱ्यांनी पीक विमा व सरकारवर नाराजी दर्शवली आहे. तर शासनाने मोठा वाजागाजा करीत एक रुपयात पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता. मात्र खरीप हंगामात अतिवृष्टी आणि सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. खरीप हंगामातून अत्यल्प उत्पन्न आले असले तरी खर्च केलेला पैसाही वसूल झाला नसल्याची परिस्थिती आहे. त्यामध्ये पंचनामे होऊनही अजूनही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नसल्याने स्थिती मूर्तिजापूर तालुक्यातील ग्रामीण भागात पाहायला मिळत आहे. त्यामुळे विमा कंपन्याच्या विषयी शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष दिसून येत आहे. सरकार शेतकऱ्या शेत व्यापाऱ्यांसाठी विविध योजना राबवते, परंतु अंमलबजावणीसाठी उपाययोजना करत नसल्यामुळे वास्तव्य समोर आले आहे. सरकारच्या एक रुपयात पीक विमा योजनेविषयी नाराजी व्यक्त केली जात आहे. एकीकडे पिकाला दर मिळत नाही, उत्पन्न खर्च निघत नाही, तर दुसरीकडे पीक विमा कंपन्याही भरपाई देत नसल्याने रब्बी हंगामामध्ये का विमा काढावा असा प्रश्न शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जात आहे. शेतकऱ्यांना पीक विमा देताना सरकारने विमा कंपन्यांकडून भरपाईसाठी उपाययोजना करून द्याव्यात. केवळ विमा कंपन्या आणि शासनाकडून पीक विमा व नुकसान भरपाईच्या नावावर शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसण्याचा प्रकार सुरू आहे. शेतकऱ्यांना पीक विमा व नुकसान भरपाई ताबडतोब देण्यात यावी अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. प्रतिनिधी श्याम वाळसकर, satyaladhanews, Murtijapur.
खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा आज रोजीपर्यंत आम्हा शेतकऱ्यांना मिळाला नाही. माननीय आमदार साहेब यांनी कलेक्टरच्या दालनात बैठक घेऊन सर्व शेतकऱ्यांना दहा दिवसात पै दहा ते पंधरा दिवसात पैसे देण्याचे सांगितले होते, तरी कृषी विभागाकडून कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात पीक विमा कंपनीवर कारवाई करण्यात आली नाही. आज आम्ही पीक विमा कंपनीकडे न्याय मागण्यासाठी कृषी विभागाकडे आलो असता कृषी विभाग साहेबांनी आतापर्यंतही कंप कंपनीला कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार करून कळवलं नाही आणि खरीप हंगाम नवीन दोन हजार चोवीस संपत आला आहे, खरीप तेवीसचेच पैसे मिळाले नाही, म्हणजे कृषी विभाग काय करत आहे हे आमच्या लक्षात येत नाही आहे.
त्यांनी शेतकऱ्याला न्याय कोण देईन हा विचार पडलेला आहे. माननीय आमदार महोदय आणि कलेक्टराचे आदेशाचं कुठेही पालन होताना दिसत नाही आहे.
या संदर्भात आपण कंप्लेंट केल्या आहेत का, तक्रारी केल्या आहेत?
हो का कंप्लेंट केली आहे, वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे. आमदार महोदय यांनी बैठकी लावली कलेक्टर ऑफिसला. कलेक्टर महोदयासमोर दोन तीन आमदार होते, भारसाकळे साहेब होते, मिटकरी साहेब आणि हरीशभाऊ पिंपळे. माननीय हरीशभाऊ पिंपळे यांनी बैठक घेऊन स्ट्रिक्ट सांगितलं, जर तुम्ही दहा पंधरा पैसे दिले नाही तर तुमच्यावर एफ आय आर नोंदवण्यात येईल, फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल, ब्लॅकलिस्ट करण्यात येईल. तरी कंपनीला कोणत्याही प्रकारचा हे पडत नाही आहे. तर शासनासम शासन हतबल झालेलं दिसत आहे पीक विमा कंपनी पुढे आणि शेतकऱ्याची लूट करत आहे पीक विमा कंपनी अक्षरशः.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.